मित्रांनो, पैशांचा पाऊस पडणे बऱ्याच लोकांचं हे स्वप्न असतं, मात्र ते कधीही पूर्ण होत नाही. पण मुंबईतील एका कार्यालयात खरोखरच पैशांचा पाऊस पडलाय. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता, Inside Story च्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, अलीकडे सगळेच सर्वसामान्य लोक आपलं स्वतःचं घर असावं म्हणून म्हाडाचा फॉर्म भरून घर मिळावं यासाठी जीवाचं रान करत असतात. मात्र याच सर्वसामान्यांचं घराचं स्वप्न पूर्ण करणाऱ्या म्हाडा मुख्यालयाच्या कार्यालयात एक अजब प्रकार घडला. म्हाडा कार्यालयात आलेल्या एका महिलेने अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये जाऊन थेट पैशांच्या नोटाच उधळल्याचा प्रकार समोर आला आहे. मात्र या संपूर्ण घटनेनंतर सदर महिलेला सुरक्षा रक्षकांनी बाहेर काढलं. मात्र हा गौडबंगाल नेमका आहे तरी काय, अशी चर्चा म्हाडात यानंतर रंगली होती. म्हाडाच्या बांद्रे पूर्व येथील गृहनिर्माण भवन या मुख्यालयात मुंबई मंडळ, कोकण मंडळ, मुंबई इमारत दुरुस्ती आणि पुनर्निर्माण मंडळ, झोपडपट्टी सुधार मंडळ अशी विविध कार्यालये आहेत. दररोज चार ते पाच हजार लोक हे विविध कामानिमित्त म्हाडा मुख्यालयात जात असतात, भेट देत असतात. शुक्रवारी दुपारी असाच कामाचा दिवस होता. मात्र तेव्हाच आंदोलन करणारी एक महिला दुपारच्या सुमारास दुसऱ्या मजल्यावरील एका अधिकाऱ्याच्या केबिन बाहेर आली. नंतर तिने तिथे त्या अधिकाऱ्याविरोधात जोरदार घोषणाबाजी करत आपल्या बॅगेतील पैसे काढले आणि त्या नोटा केबिनमध्ये उधळल्या. एवढंच नव्हे तर तिने पैशांचा हारही केबिनच्या दरवाजाला घातला. हा प्रकार घडला तेव्हा संबंधित अधिकारी पाणी पिण्यास गेले असल्यामुळे ते केबिनमध्ये उपस्थित नव्हते. दरम्यान या प्रकारानंतर म्हाडाच्या सुरक्षा रक्षकांनी आंदोलन करणाऱ्या महिलेला ताब्यात घेतले. मात्र मला हात लावाल तर या मजल्यावरून खाली उडी मारेन अशी धमकी महिलेने दिली होती. त्यानंतर तिला सुरक्षा रक्षकांनी तेथून हाकलून लावलं. या प्रकाराची सध्या सर्वत्र चर्चा रंगलेली आहे. सदर महिलेचे नाव हर्षा लाड असून तिने गेल्या वीस वर्षात गरिबांना म्हाडाने घरे दिले नाहीत असा आरोप केला आहे. तर उमेश वाघ या अधिकाऱ्यावर भ्रष्टाचाराचाही तिने आरोप केला आहे की उमेश वाघ यांनी अनेक वर्षांपासून लोकांना घरं दिलेली नाहीत आणि त्यांनी त्यांचा रेट ठरवलेला आहे व तो एक ते दहा लाखांपर्यंत पैसे घेऊन हवे तिथे घर देतो असं तिने सांगितलं. व तिने असंही सांगितलं की मी दोन दिवसापासून केलेल्या आंदोलना देखील कोणीही लक्ष दिलं नाही. सदर घटनेकडे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी लक्ष द्यावं असंही सदर महिलेंनी मागणी केली आहे. मित्रांनो, तुमचं याबद्दल काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी पाहत राहा Inside Story. नमस्कार.